महिलांसाठी शिंदे सरकारची मोठी भेट, अर्ज सुरू झालेत. महिलांसाठी शिंदे सरकारच्या योजना पोहोचवण्यात काका शेळके आघाडीवर. समाजातील दुर्लक्षित महिलांसाठी धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता केंद्र आता आशेचा किरण ठरला आहे. शिवसेनेतर्फे आपल्या दारी योजना हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे, ज्यामध्ये महिलांसाठी सरकारच्या विविध योजनांची शिदोरी थेट त्यांच्या हातात पोहोचवली जात आहे. सिव्हिल हडको येथील गणेश चौकात उपजिल्हा प्रमुख तसेच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचे समन्वयक चंद्रकांत शेळके यांच्या संपर्क कार्यालयात महिलांना अर्ज भरून देण्यास, योजना समजावून सांगण्यास आणि थेट लाभ मिळवून देण्याचं काम सुरू आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांनी या योजनांचा लाभ मोठ्या संख्येने घ्यावा, असं आवाहन काका शेळके यांनी केलं आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आमच्या शिवसेना शिवसेनेचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी ही एक योजना आणलेली आहे. धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष हा एक कक्ष स्थापन केलेला आहे की त्या कक्षापासून सर्व महाराष्ट्रातील आणि Nagar जिल्ह्यातील, Nagar शहरातील माता भगिनींना एक समजणार आहे की आपण जर तुम्ही आमच्या पक्ष कार्यालयात आले, गणेश चौक सिव्हिल हडको येथे शिवसेना कार्यालय इथे, तर त्या ठिकाणी तुम्हाला येताना आधार कार्ड घेऊन यायचं आहे. त्या आधार कार्ड घेऊन आल्यानंतर आपण तुमची माहिती सगळी कॅम्प्युटरवर बायोडाटा भरतो. त्याच्यानंतर तुम्ही किती स्कीममध्ये लागू बसतात ते बुवा, जेणेकरून आता ही महिला आहे, या महिलांचं आम्ही केलं तर ह्या महिलेला जवळजवळ अडतीस स्कीममध्ये ही महिला लागू झालेली आहे. त्यापेक्षा दर तीन चार महिन्याला त्या महिलांना एक एक स्कीम लागू होणार आहे. म्हणजे पाच वर्ष ते सात वर्ष कायमस्वरूपी हे महिलांना स्कीमचा लाभ घेता येणार आहे. असं हे शिंदे साहेबांनी सर्व महाराष्ट्रातल्या माता भगिनींसाठी केलेलं आहे. त्यामुळं माझी सर्व माता भगिनींना एक म्हणजे आवाहन करतो की त्यांनी आपला आधार कार्ड इथे घेऊन यावा आणि आपण किती स्कीमचा लाभ घेऊ शकतो ह्याची प्रिंट तुम्हाला इथं जागेवर भेटणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या हळूहळू करून त्या स्कीमचा फायदा घेऊ शकता. आणि ह्या स्कीममुळं माझ्या सर्व नागरिकांना एक आव्हान आहे की बो सर्व माता भगिनींना आणि सत्तर वर्षाचे जे पुढं लोकं असतील त्यांना आपण डायरेक्ट कार्ड काढून देतो की त्यांना कोणत्याही दवाखान्यात गेलं, आता वयामानाने लोकांना दवाखान्याशिवाय सत्तर वर्षाच्या पुढे लोकांना काही लोक गरीब असतात, त्यांच्याकडे पैसेच नसतात, तर त्यांना आपण फुकटमध्ये आयुष्यमान भारत कार्ड योजनाचं ते कार्ड आहे ते डायरेक्ट काढून देणार आहे. फक्त त्यांनी येताना आधार कार्ड, एक फोटो आणि ते स्वतः यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ह्याच्यावरून मी एक सांगतो, शिंदे साहेबांनी जे महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणीसाठी केलं आहे, तर माझी सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना आणि Nagar शहरातील नागरिकांना, माता भगिनींना एक विनंती आहे की असेच जसं शिंदे साहेब तुमच्या पाठीशी उभं राहते, तुमच्यासाठी काही ना काही करत राहते, तसं तुम्ही सुद्धा शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभं राहा आणि हीच सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.